आ हा हा, कसा आहे दणका, कडक ना? एक नंबर. टाका कोथिंबीर आणि होऊन जाऊ द्या बधीर बधीर बधीर. एक नंबर चिकन शिजलंय बरं का. हा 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 हा, पीसेस पण झाले खतरा आणि एक नंबर. चला तर मग बनवूया चिकन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा unknown cook chef one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण मस्तपैकी फर्स्ट क्लास एक पावशेर चिकन आणलं आहे, त्याचबरोबर सगळे मसाले आणि आता आपण बनवणार फर्स्ट क्लास चिकन. तर याला दोनदा धुवून घेऊ आणि मस्तपैकी फ्रेश असं गावरान, सॉरी बॉयलरच आहे, एक पावशेर चिकन घेतलं आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील, जुने पण मिळतील, सगळेच मिळतील. तर मग दोन कांदे घेतलेत मस्तपैकी, दोन कांदे आपण घेऊया कट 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 करून. आज मित्रांनो आपल्याकडे कटरचा अभाव आहे, कारण कटर शोधता शोधताच गेलं, कटर काही सापडलं नाही, त्यामुळे आज कांदे थोडेसे जाडच होतील. परंतु शक्यतो तुम्ही मित्रांनो कटरनेच कट करा, जेणेकरून कांदे बारीक होतील आणि ते कांदे आपल्याला डायरेक्ट टाकावे लागतात. यामुळे आपल्याला कटरने कट केलेलेच कांदे पाहिजेत, कारण आपण आप आहेत खूप मोठे श्रीमंत लोक, आपल्याकडे मिक्सर नाही, त्यामुळे आपल्याला कांदा हा असाच बारीक करावा लागतो. तर तुम्ही बघू शकता की आज जरा अडचण येत आहे, आपल्याकडे कटर नसल्यामुळे थोडाफार कांदा असा तसाच होणार आहे, पण असो आपण त्याला चिकन मस्तपैकी शिजू देऊ, जेणेकरून आपलं एवढं मोठं कुटाणे वाया जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता की आपण फर्स्ट क्लासचे कांदे कट करत आहोत आणि अशा प्रकारे आपले कांदे कट करून झाले आहे. आणि मग झटकीपट घ्या आपली शेगडी आणि शेगडी करेल बेगडी. शेगडीवर टाका मस्तपैकी आपली कढई आणि या कढईमध्ये टाकू आपण, ठेवली आहे इकडे कढई आणि कढईमध्ये टाका कांदा, जे काही करणार नाही वांदा. तर कांदा तुम्हाला माहिती आहे की आपण अर्धा कांदा आपण प्लेन म्हणजेच तसाच भाजतो आणि त्यानंतर अर्धा कांदा आपण तेलामध्ये टाकतो. सेम प्रोसेस आहे, बढिया होईल आता आजचं चिकन. आणि आज आपल्याकडे कोथिंबीर आहे आणि कढी कढी पत्तासुद्धा आहे, त्यामुळे मजा येणार. आणि आज मित्रांनो आपण वेगळ्या पद्धतीने करणार, ज्यामध्ये आपण हळद वापरणार नाही. आणि तुम्ही बघू शकता की बिना हळदीचं म्हणजे कोल्हापुरात जसं आपण पांढरा रस्सा करतो त्याच पद्धतीने हे पांढरा रस्सा टाईप आपल्याला चिकन शिजवायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आपण टाकू चिकन, त्याचबरोबर थोडंसं मीठ आणि मस्तपैकी आता हे याच्यात रोस्ट होऊ देऊ. रोस्ट झाल्यानंतर एक दहा ते पाच मिनटं रोस्ट होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर हे रोस्ट बऱ्यापैकी झालं आहे. त्यानंतर मस्त आत्ता आपण याच्यामध्ये पाणी ओतू आणि हे झाकून ठेवू बरं का पंधरा ते वीस मिनटं, जेणेकरून आपलं मस्त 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 असं चिकन शिजून रेडी होईल. तर तुम्ही बघू शकता की आत्ता याला उकड्या फुटत आहे. उकड्या फुटत असताना आपण याच्यावर ठेवू झाकण आणि होऊ द्या वाकण. असो. ओ हो हो, आ हा हा, अप्रतिम शिजलं आहे मस्त. चेक करू टेस्ट. बढिया, बिलकुल बढिया. आत्ताच सुटलं आहे तोंडाला पाणी. आणि आत्ता घेऊया हे एका याच्यामध्ये डिशमध्ये काढून आणि मस्त घेऊया गोळा करायला. आहा हा हा हा. तर चला, वेळेचं बंधन आहे आपल्याकडे, त्यामुळे आपण पुढची प्रोसेस करूया. इकडे तुम्ही बघू शकता की सुहाना चिकन मसाला, त्याच्यानंतर आपण घेतलं आहे कोथिंबीर पावडर, धनिया पावडर, त्याचबरोबर मिरची पावडर एक पोळी, सगळ्या एक एक पोळ्या वापरायचा आहे, अंबारी, आणि त्याच्यामध्ये घेतला आहे खोबरा. मस्त त्याचं गोल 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 थोडं पाणी टाकून मिश्रण करून घ्या. तुम्हाला मी वारंवार सांगतो की हे मिश्रण असंच का, कारण जर आपण डायरेक्ट मसाले वापरले तर आपलं चिकन होत नाही व्यवस्थित. आणि इकडे आपण आता मस्तपैकी हे चिकन काढून टाकू आणि घेऊ आपण भाजी करायला मित्रांनो. आहा हा, टाका तेल, जेव्हा होईल तुमचा मेल. असो, हसी मजाक चालत राहील तोपर्यंत तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इकडे तुम्ही बघू शकता की आता तेल आपलं होतं आहे गरम. त्यामध्ये आपण काय ॲड करणार आहोत तर तुम्ही बघू शकता की आपण टाकला आहे मसाला आणि मसाला मस्तपैकी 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 त्याला फिरवून घ्या. आणि पहिलं पहिलं आपण सूप टाकतो, कारण सूप याच्यामध्ये मस्त होईल. सूप पिऊ नका, कंजूसकी करू नका. सूप जर तुम्ही पिला तर तुमचा होईल धिंगाणा, कारण सूपामध्येच त्याचा सगळा अर्क असतो आणि टेस्ट असते, चव असते. सूप भाजीमध्ये महत्त्वाचं आहे, अशासाठी सूप पिणे टाळा. आता तुम्ही बघू शकता की प्रमाणानुसार मला एकट्याला एवढी भाजी लागते म्हणून मी एवढी घेतली. कोथिंबीर आणि आपल्याकडे बेस्ट असा काय होतं ते ते होतं कढीपत्ता. कढीपत्ता टाकला आणि मस्त आता हे मिश्रण सगळं उकळ्या फोडते. पेस्ट होणार आज भाजी, कडक म्हणजे कडक. आता तुम्ही बघू शकता की आपण याला चमच्याने मिश मिक्स करून घेऊ आणि मग या मित्रांनो मंडळींनो जेवायला. तत्पूर्वी सबस्क्राईब करून टाका. गुलाबजामुन असो, बालू सॉरी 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 गुलाबजामुन, त्याचबरोबर आपण वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत. व्हेज पण भरपूर आहेत, नॉनव्हेज पण भरपूर आहे. आणि हा जवळचा व्ह्यू एक नंबर. हा हा हा. तर मग तत्पूर्वी धन्यवाद, तुमची रजा घेतो पुन्हा एकदा धन्यवाद.